तुम्ही म्हणाल हे बॅराकेडिंग आहे, इथं जर का यायला बंदी केली आहे तर Lele कुठं चालले? Lele बकासूर आहेत आणि ते योग्य जागी चाललेले आहेत, कारण हा आहे परिसर इंदोरच्या छप्पन दुकानचा. छप्पन्न दुकानात छप्पन्न खादाडीचे पदार्थ. आज गुरुवार आहे, ऑड डे आहे, म्हणून गर्दी थोडीशी कमी आहे, पण म्हणून एकेका दुकानासमोर जात असताना मला खाद्यपदार्थांचे सुवास येत आहेत. त्यामुळे आता इंटरनॅशनल बकासूर जास्त वेळ काही थांबणार नाही, कुठल्या तरी दुकानामध्ये मला घुसायलाच लागेल, कारण एकाहून एक पदार्थ इथं लावलेले दिसत आहेत. आते आते आते. हॅलो मित्रा, काय खादाडी?
हे खोबरा पॅटीस आहे, याच्यात खोबरं आहे आणि तळून काढलेलं आहे.
थोडक्यात ही वेगळ्या प्रकारच्या कचोरी सारखं आहे.
बरोबर.
वा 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 वा, चला Batting चालू करा. बटाट्याची कचोरी आणि आत खोबऱ्याचं सारण, क्या बात आहे. अगोदरच्या पॅटीस मध्ये खोबऱ्याचं सारण होतं, याच्यामध्ये मटाराचं सारण आहे. वा वा वा, क्या बात आहे,
पानी स्पाइसी मीडियम, पानी स्पाइसी मीडियम. इधर क्या दही पूरी?
क्या बात आहे. आमची शेवपुरी, क्या बात आहे. काय शाबाश. टॉपिंग संपतच नाहीये. इंदोरला प्लेट अशी भरतात खचाखच, त्यामुळे खाताना सुद्धा मजा येणार आहे. अख्खी पुरी कोंबणार आहे मी तोंडात.
मेरा थोडा देर से भी सुदीप, तू शूटिंग करत बस, मी आदळतो. छप्पन दुकानला येऊन भरपूर खादाडी झालेली आहे आणि अजून चेहऱ्यावरती समाधान नाहीये. त्यामुळे नाही करे काहीतरी जरा गोड सांगता व्हायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, त्यामुळे हे बघा, चिअर्स.
चिअर्स.
आणि आहे सीताफळ कुल्फी आणि ती सुद्धा काडीला लावलेली. बडबड नाही करत, बास आता बडबड खातो जरा.
हा हा.
क्या बात है, क्या बात है इंदोर, जिओ जिओ जिओ.